नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने चटपटीत अशी आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. नक्कीच दोन घास जास्त जेवाल. तर ही आमटी बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. एक वाटी ओलं खोबरं, ओलं खोबरंच वापरायचं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे छान अशी चव येते. चार ते पाच लसूण पाकळ्या, छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे आपण छान चव येण्यासाठी दोन हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला मिरच्या आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापरल्या तरीसुद्धा चालेल. इथे आपण एक टोमॅटो घेतलेला आहे मोठ्या आकाराचा. घरगुती लाल तिखट इथे आपण दीड चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर हे वाटण अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. जिऱ्यामुळे या आमटीला छान अशी चव येते. तर इथे आपण हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता वाटण छान आपलं हे बारीक करून झालेलं आहे. आणि आता आपण इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या आपण बारीक अशा ठेचून घेणार आहोत. लसूण पाकळ्या इथे ठेचून झालेले आहेत आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत, त्या आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला लसूण छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे लसूण परतवून झालेला आहे. अर्धा चमचा घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा आहे. फोडणीमध्ये लाल तिखटाचा वापर केल्यामुळे आमटीला छान असा रंगसुद्धा येतो आणि आमटीला तर्री सुटते. तर इथे आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण लसणावर परतवून घेणार आहोत. एखाद मिनिटभर आपण हे वाटण छान परतवून घ्यायचं म्हणजे छान खमंग अशी आमटी तयार होते. तर इथे तुम्ही आमटीसुद्धा म्हणू शकता किंवा टोमॅटोचं सारसुद्धा म्हणू शकता. तर इथे आता वाटण छान आपलं परतवून झालेलं आहे, साधारण तेल सुटलेलं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे आमटी किंवा टोमॅटोचं सार जे बनवलेलं आहे ते तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण आता चार ते पाच आमसुलं म्हणजे कोकमचा वापर करणार आहोत. तर छान चटपटीत अशी आमटी तयार होते किंवा हे टोमॅटोचं सार तयार होतं. तर इथे आपण चार ते पाच आमसुलाचा वापर केलेला आहे. आमसुलं कितपत आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही आमसुलाचा वापर करायचा आहे. चवीनुसार आपण इथे मिठाचा वापर केलेला आहे. मिठाचा वापर केल्यानंतर आमटी एकदा आपण आता ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे. आमटी ढवळून झाल्यानंतर तीन ते चार मिनिटासाठी आमटी आपण आता उकळून घेणार आहोत. आमटी उकळून झालेली आहे आणि आता आपण इथे आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. अधूनमधून आमटी ढवळून घ्यायची म्हणजे ओतून जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आमटी एकदा आपण आता ढवळून घेणार आहोत. तर इथे आता तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि छान अशी आमटी किंवा टोमॅटोचं सार छान तयार करून झालेलं आहे. इथे आता गॅस बंद करायचा आहे. आवडत असल्यास वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता.
थंडगार वातावरणात मस्त अशी गरमागरम अशी ही टोमॅटोची आमटी नक्की अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि आमटी छान उकळलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. अगदीच नेहमीच्या त्याच त्या डाळी आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे टोमॅटोची आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.